चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शिपुकले साहेब आणि या व्यासपीठावरील सर्व मान्यवर, हा गेल्या 6 जिल्ह्यात मी काम केलेलं आहे, पण असं सगळ्या विभागातर्फे टीम बनवून असं स्पोर्ट झालेलं मी कधी बघितलेलं नाही. याच्यामुळं पहिला पत्रकार बंधूंचं मी अभिनंदन करतो की त्यांनी अशी चांगली स्पर्धा भरवलेली आहे. याच्यामुळं काय होतं की जे तालुक्यातले प्रशासनातले सगळे घटक जे आहेत, सगळ्यांच्या आपल्या ओळखी होतात आणि कुणाला प्रत्येकाला मार्गदर्शनाची गरज असते. त्याप्रमाणे आपण एकमेकाला सहकार्य करू. खेळाडू वृत्तीनं सगळ्यांनीच खेळाडू वृत्तीनं किंवा जे पंचांनी दिलेला निर्णय आहे त्याप्रमाणे सगळं मान्य करून या स्पर्धा व्यवस्थित पार पाडूया आणि सगळ्यांना, तुम्हाला सगळ्या टीमना पोलीस डिपार्टमेंटतर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
व्यासपीठावर म्हणत नाही, या ग्राउंडवर उपस्थित सर्व मान्यवर, आज सालाबादप्रमाणे असं म्हणायला लागेल, कारण मागच्या वर्षीपासून चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं ह्या क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलं जाते. मागच्या वर्षी बिराजदार साहेब असताना आणि गोळवे साहेब वगैरे आम्ही सगळं म्हणजे हे करून सुरुवातीला जसं सांगितलं की पहिल्यांदा फक्त पत्रकार आणि ऑफिसर्समध्ये ते मॅच ठेवायची म्हणून फक्त, परंतु नंतर म्हटलं नको, जर जास्त त्याचं व्यापक स्वरूप दिलं तर आणखीन चांगलं होईल. मग त्यानंतर एक संकल्पना झाली काय, एक धाव आरोग्यासाठी, एक धाव आरोग्याच्या साठी म्हणून आपण जवळपास 34 संघ एवढं मोठं त्याला प्रतिसाद मिळाला. आणि मागच्या वर्षी सामने जसे एकदम खेळाडू वृत्तीने झाले, मग एकदम सर्वांनी चांगल्या पद्धतीने त्यामध्ये सहभाग घेतला, कोणत्याही कार्यक्रमाला गालबोट लागलं नाही कुठलं. मी आत्ता सर्वांना हे करतो की हे सुद्धा आत्ताचे सुद्धा सर्व सामने सर्वांनी व्यवस्थित खेळाडू वृत्तीने पार पाडा, कारण काय आहे, हे फक्त आपल्यासाठी एक अधिकारी कर्मचारी असतील, आपल्याला कामाच्या ह्याच्यातून वेळ मिळत नाही, त्यासाठी फक्त हे आपल्या आरोग्यासाठी म्हणून एक मजा म्हणून किंवा एक त्याचा आनंद घ्या व्यवस्थित. सर्वांनी एकमेकाला सहकार्य करून एक खेळाडू वृत्तीने या स्पर्धा पार पाडाव्या. कोण हरल कोण जिंकल हा भाग वेगळा आहे, प्रत्येकाने जिंकलंच पाहिजे किंवा प्रत्येकाने हारलंच पाहिजे असं नाहीये, परंतु ठीक आहे, जो जिंकल तो संघ आपलाच, म्हणजे बरोबर आहे. आपण सगळे एकच आहे, खेळाडू म्हटलं ना की सगळे एकच. त्यामुळे पत्रकार संघाला शुभेच्छा देतो आणि सर्व खेळाडूंना पण शुभेच्छा देतो. सर्वांनी सामने फक्त शिस्तीत व्यवस्थित पार पाडा, कुणी कार्यक्रमाला गालबोट लावून देऊ नका, एवढं सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
हा.
आपल्या ताब्यात घेतलेला आहे न्यायालय संघाने.